नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 17 एप्रिल. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर वातावरणात बदल बघायला मिळेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात हे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, दररोजप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, मध्य महाराष्ट्रापासून तर इकडं दक्षिण गोव्यापर्यंत, कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. यामुळे मित्रांनो, दुपारनंतर राज्यात वातावरणात बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही भागांमध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होऊन काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. आता लगेच दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकण लगतचा भाग, रत्नागिरीचा पूर्व परिसर, सांगलीचा कोकणालगतचा भाग, साताऱ्याचा कोकणालगतचा भाग या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी आता लगेच दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. ठिकठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. इकडं खोपोलीचा दक्षिण भाग तर इकडं रत्नागिरी सावंतवाडीपर्यंत कोकणालगतच्या भागामध्ये ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. दुपारनंतर मित्रांनो, हा जो परिसर आहे नगर तसेच सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. या व्यतिरिक्त मित्रांनो, अहमदनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये पावसाला पोषक वातावरण देखील बघायला मिळू शकते. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरात देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण राहील. पावसाचा जोर नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये कमी आहे, तरी पण तुरळक ठिकाणी जोरदार वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये आज पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, सैलू वगैरे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. ढगाळ वातावरण विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा कोकणालगतच्या भागामध्ये मित्रांनो ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह होण्याची शक्यता आहे. अहमदनगरच्या दक्षिण भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर आणि आसपासच्या भागामध्ये देखील काही काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वत्र मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये पावसाचा जोर नाहीच्या बरोबर आहे. बुलढाणा आणि वाशिमच्या काही काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यालगत हिंगोली लगतचा भाग, परभणी लगतचा भाग हा जो आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, वादळी पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये आज पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. सर्वाधिक पावसाचा जोर आज पुणे विभागामध्ये राहणार आहे. पुणे विभागामध्ये जो काही कोकणालगतचा भाग आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. इतरत्र सोलापूर तसेच नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये ठिकठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.